भारतीय रेल्वे खानपान आणि पर्यटक महामंडळाने RRTCT ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाला उजाळा देण्यासाठी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनकार्याचा परिचय करून देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज सर्किट या एका विशेष रेल्वेची घोषणा केली आहे.
ही यात्रा भारत गौरव टुरिस्ट ट्रेन अंतर्गत 9 जून 2025 पासून सुरू होते. या सहलीद्वारे महाराष्ट्रातील विविध ऐतिहासिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असलेल्या ठिकाणांचा पर्यटकांनी अनुभव घ्यावा, असं आवाहन विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी केलं. भारत गौरव टुरिस्ट ट्रेनच्या या 5 दिवसाच्या विशेष प्रवासात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनाशी संबंधित महत्त्वाच्या ऐतिहासिक स्थळांना भेट, इतिहासावर आधारित कार्यक्रम असणार आहे. भारत गौरव ट्रेनच्या माध्यमातून या यात्रेदरम्यान गडकोटावर ऐतिहासिक स्थळी पर्यटकांना आवश्यक सुविधा देण्यात येणार आहेत. भारतीय रेल्वे विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ यांनी ऐतिहासिक उपक्रमासाठी चांगली तयारी केली आहे. भारत गौरव ट्रेन ज्या ज्या ठिकाणी पोहोचेल त्या ठिकाणी असलेल्या पर्यटन स्थळांची सविस्तर माहिती पर्यटकांना देण्यात येणार आहे. यात्रेदरम्यान सर्व प्रवाशांचा अनुभव सुखकर आणि संस्मरणीय व्हावा यासाठी महामंडळाचे अधिकारी आणि IRCTCच्या समन्वयाने प्रत्येक टप्प्यावर मार्गदर्शन करतील. 5 दिवसाच्या या प्रवासात रेल्वे स्थानकांपासून ते गडकिल्ल्यांपर्यंत प्रत्येक ठिकाणी इतिहासाच्या पाऊलखुणांचा वेध घेत पर्यटकांना समृद्ध अनुभव दिला जाईल. प्रत्येक गडकोटावर ऐतिहासिक स्थळी पर्यटन व्यवस्थेचे काटेकोर नियोजन करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.